आपल्यासोबत विजयी आमदार शरददादा सोनवणे आहेत. दादा, तुमच्या पारड्यात जुन्नर तालुक्याने भरभरून मतदान केलंय, यामागचं यशाची सगळी जी अ, गोष्ट आहे ती तुम्हाला कोणाला देणार?
सर्वसामान्य जनतेला. ऑफकोर्स मला तिकीट तर मिळू शकले नाही, मला नेता मिळाला नाही, मला पक्ष मिळाला नाही, पण सर्वसामान्य जनतेने मात्र मला डोक्यावर घेऊन नाचवलंय. त्यामुळे हे सगळं श्रेय सर्वसामान्य जनतेचं आहे.
अ, दादा, तुम्ही आमदार झाला झालेत आता, तर अ, तुम्ही कोणत्या पक्षात जाणार?
नाही, आता पक्षात जायचा प्रश्न राहिला कुठे? लोकांनी अपक्ष करून दिलंय, अपक्ष म्हणून काम करेल. आज ती वेळच नाही कुठल्या पक्षात जायची. सरकारबरोबर जे सरकार येईल त्याच्यावर उभं राहून काम करेल आणि ह्या जुन्नर तालुक्याच्या किल्ले शिवनेरीचा, छत्रपती शिवरायाच्या जन्माच्या भूमीचा मी निश्चितपणे मोठा विकास करेल.
अ, दादा, तुमचं पुढचं विजन काय? तालुक्यात कोणकोणत्या नवीन नवीन गोष्टी आणणार? पर्यटन तालुका आहे, त्यावरती अजून तुम्ही काय करणार?
सर्व काय करणार. पाच हजार कोटीचा मी हा हा पर्यटनाचा आराखडा बांधणार, बिबट सफारी चालू करणार, दाऱ्या घाट फोडणार आणि बऱ्याचशा गोष्टी मला करायच्या बाकी आहेत, त्या मी शंभर टक्के पूर्ण करणार. छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळ्याचं काम चालू आहे, तर त्याबरोबरीने या तालुक्याला महाराष्ट्र राज्याचा मॉडेल तालुका बनवणार. जुन्नर हा मॉडेल तालुका राहील एवढंच मी तुम्हाला सांगतो.
हे आपल्या हे आपल्यासोबत होते विजया विजयी उमेदवार शरददादा सोनवणे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus.
सूरज भाऊ, काय प्रतिक्रिया आपली?
हा विजयाचा दंड आहे, हा सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाचा दंड आहे, हा कुणाच्या विरोधाचा दंड नाही. या महाराष्ट्राच्या मुकुटावर जर कुठला कुठला झेंडा फडकेल तो तो झेंडा फडकेल माझ्या शिवनेरीचा, माझ्या किल्ले शिवनेरीचा, माझ्या छत्रपती शिवरायांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेचे, मायबाप जनतेचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. या ऋणातून आम्ही कधीच मुक्त होऊ शकत नाही. दादांवर जे जनतेने प्रेम दाखवले, आमच्याबद्दल ज्या ज्या काही गोष्टी झाल्या, आमच्या गाडीवर हा दगडफेक असेल, दादांचे काही डमी उमेदवार असेल, डमी व्हिडिओ असेल, पण याला जनतेने उत्तर दिले आणि चोख उत्तर दिले सगळ्यांना. आम्ही जे जीव काढून सांगत होतो पहिल्यापासून की दादा महाविकास आघाडीचे उमेदवार झालं पाहिजे, ही आमची शोकांतिका आणि खंत राहिली, ऐकलं नाही काही लोकांनी. ठीक आहे, असू द्या, पण आज जनतेने जे भरभरून दादांना प्रेम दिले, जो आशीर्वाद दिलाय, हे कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि सर्वसामान्यांच्या स्वप्नातील जो जुन्नर तालुका आहे, दादा तो घडवल्याशिवाय राहणार.
दादा, लेण्याद्री ते शिवनेरी रोपवे.
सगळं काय तुम्हाला मी सांगितलं ना, माझा शब्द आहे की छत्रपती शिवरायांची भूमी ही भूमी आता सगळ्यात मॉडेल बनेल, मॉडेल महाराष्ट्राचं मॉडेल माझी किल्ले शिवनेरी बनेल.
दादा, आपण म्हणलं की कॅबिनेट मंत्रीपद घेतल्याशिवाय शांत बसणार आहे. कोणतं कॅबिनेट मंत्रीपद आपल्या डोक्यात आहे?
शंभर शंभर टक्के जे मिळेल ते कॅबिनेट, पण पर्यटन मंत्री भेटलं तर मला अतिशय आनंद होईल, कारण मी पर्यटन काम करतोय.
यावरती काय आपण चर्चा झाली अगोदर काही?
नाही नाही, माझा विजय आता झालाय तर आधी कसं काय चर्चा करणार?
दादा, आपला विजय आपला जवळपास झालेला आहे.
डीजे ऑपरेटर, डीजे बंद ठेवायचा आहे. हे मतमोजणीचं ठिकाण आहे. थोड्या वेळाने आपल्याला परवानगी देऊ.
असं दादा, असे म्हणजे लेण्यात रील बाग बॅकग्राऊंडला.
वर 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 वर.
झाली का नाही? अरे बच्चा बच्चा कहता है, एकच वादा. कोण आला रे, कोण आला?
दादा, आपण दंड थोपटले, इशारा कोणा कोणाला आहे?
पोलीस यंत्रणा कृपया बाहेर परिस्थितीकडे लक्ष ठेवून राहावं. पोलीस यंत्रणा. काय काढतंय बाहेर ते इथेच ठेव. सतराव्या फेरी अखेर सत्यशील सोपानशेठ शेरकर बावन्न हजार सातशे नव्वद, देवराम सखाराम लांडे एकवीस हजार दोनशे त्र्याण्णव, आकाश राजेंद्र एकोणसत्तर, शरद बाबासाहेब सोनवणे पाचशे अठ्ठावन्न, शरददादा भीमाजी सोनवणे चौसष्ट हजार चोपन्न, शरद शिवाजी सोनवणे नऊशे तीन, सुखदेव गणपत खरात सातशे अकरा, नोटा एक हजार एकशे पंच्याहत्तर, एकूण एक लाख नव्वद हजार तीनशे एकसष्ट.